हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. चला तर मग व्हिडिओकडे वळूयात. तर आता इथे तेजा आलेला आहे आणि तेजा कोच सरांना मारत आहे. हे आता वैदहीला सहनच होत नाही, म्हणून वैदही इथे गाडीतून खाली उतरण्याचा प्रयत्न करत असते. मंदिरा तिला थांबवत असते. त्याचवेळी वैदही तिला बोलते की कोच सरांनी मला समोरच्या दरवाजातून बाहेर यायला सांगितलं नाही आहे, पण मी पाठीमागच्या दरवाजातून बाहेर येऊ नको असं मला त्यांनी सांगितलेलं नाही आहे, असं म्हणत आता ही वैदही पाठीमागचा दरवाजा उघडते आणि तिथून उडी मारते. आता इथे आल्यानंतर ती त्याच्याकडे पाहत असते, तेजाकडे, पण हा जो तेजा आहे तो तिथून निघालेला असतो आणि इकडे तिचे कोच सर जे आहे ते इथे खालीच बसलेले असतात, कारण तेजाने त्यांच्या थोबाडात मारल्यामुळे आता त्यांची उठण्याचीही इच्छा झालेली नसते. हे सगळं फक्त वैदहीमुळे झालेलं आहे. आणि त्याचनंतर आता वैदहीला त्याचं गिल्ट वाटत असतं. तर आता वैदही सरांना उठवते आणि त्यानंतर आता ती रागाच्या भरात त्या तेजाकडे पाहत असते. त्याचवेळी आता ती त्याच्याकडे पाहत असताना हा जो तेजा आहे तो त्याच्या बाईकवरून चाललेला असतो. ती तिचा स्कार्फ फेकते. त्यानंतर तो स्कार्फ जो आहे तो त्याच्या तोंडाला स्पर्श होतो आणि तो तसाच फेकून देतो. आणि त्याचनंतर ती ओरडते की ए, असं म्हटलं तरीही तेजाला ते काय ऐकायला जात नाही. तरीसुद्धा तेजा पाठीमागे वळून पाहतो आणि पुढे निघून जातो. इकडे हे जे कोच सर जे आहेत ते इथेच खाली बसलेले असतात. मुली त्यांना समजावतात आणि त्याचनंतर आता ते सगळेजण बसमध्ये जातात. इकडे हा तेजा इथून मात्र आता इकडे पुढे निघून जातो आणि वैदही मात्र त्याच्याकडे पाहत राहते. आता तिच्या डोळ्यात त्याच्याविषयी भरपूर राग असतो. काहीही करून आता तिला त्याचा बदला घ्यायचा आहे. त्याने असं माझ्या कोच सरांवरती हात उचलायला नको होता असंच तिला वाटतं. त्यानंतर तर वैदही जी आहे ती घरी पोहोचलेली आहे. घरी आल्यानंतर ती शूज न काढताच तशीच आतमध्ये जायला लागते. तिची आई रांगोळी काढत असते आणि काढत असतानाच ती पाहते तर शूज घालून आतमध्ये चालले, पण ती तिचा चेहरा नाही पाहत. त्यावेळी आई बोलते की अरे ते शूज वगैरे काढायचे की नाही आहे. त्यानंतर आता ती वैदहीला पाहते आणि ती वैदहीकडे पाहताच वैदहीला बोलते की वैदही तू. त्यानंतर आता ती बोलते की ठीक आहे, तू आली आहेस ना, अगोदर ते बूट बाहेर काढ आणि मग आतमध्ये चल. पण वैदही तशीच आतमध्ये जाते आणि इथे चेअरवरती जाऊन बसते. आणि बसल्यानंतर आता आई तिला विचारू लागते की वैदही तू अशी अचानक आणि काही सांगितलं पण नाही की तू येणार आहे की नाही. तर आता वैदही ऑलरेडी इथे त्या तेजाच्या टेन्शनमध्ये असते, कारण तिला त्या तेजाचा राग आलेला आहे आणि ती त्याच्यावरती प्रचंड चिडलेली असते. तर आल्या आल्या वैदेही आईच्या पाया पडते आणि त्याचनंतर आता वैदेही आईशी बोलू लागते. तर आता आई बोलते की वैदेही, तू बाबांना सांगितलं होतं की तू येणार आहे म्हणून? तर आता ती बोलते की नाही आई, मी बाबांना नाही सांगितलं आणि मी सांगेलच ना. तर आई आणि वैदेही बोलतच असतात. तेवढ्यात आता तिथे तिची बहीण येते आणि तीही तिला पाहून खूप खुश होते, कारण वैदेही खूप दिवसांपासून 3 वर्षांपासून हॉस्टेलवरच राहत होती. तिलाही तिच्या बहिणीची आठवण येत होती. पण आता इथे तिची बहीण मात्र वैदेहीला पाहून खूपच खुश झालेली आहे. ती देखील विचारते की तू वैदेही बाबांना सांगितलंस? पण आता इथे वैदेही बोलते की नाही, मी नाही सांगितलं, पण सांगेल. पण आता आई आणि ती दोघीही विचारू लागतात की पण वैदेही, तू आत्ता कशी काय आलीस? तर त्यावेळी वैदेही सांगू लागते की इथे त्या रमावती ज्या माई आहेत ना, त्यांनी कबड्डी स्पर्धा ठेवली आहे आणि ह्याच गावामध्ये भले मोठे ओल्डर्स लागले आहेत, तू पाहिले नाही का? तर ती सांगत असते की त्या कबड्डी स्पर्धेत आम्ही भाग घेतलेला आहे. तर आता इथे ही जी आई जी आहे, वैदेहीची आई बोलते की वैदेही काय बोलतेस तू, म्हणजे तू आपल्याच गावात कबड्डी खेळणार? बाई, हे जर तुझ्या पप्पांना माहीत झालं तर? तर आता ती बोलते की हे बघ आई, तू याबद्दल पप्पांना काहीच सांगू नकोस आणि आता नाही सांगितलं तर मी सांगेल ना बाबांना, तू नको काळजी करूस. त्यानंतर आता आई आणि तिची बहीण दोघेही टेन्शनमध्ये येतात. ही वैदेही अशी असल्यामुळेच कदाचित बाबांनी तिला हॉस्टेलवरती तिला सुधरवण्यासाठी टाकलेलं असेल. पण त्यानंतर आता इथे आई जी आहे ती वैदेहीला म्हणते की वैदेही, मला ना तू आता खूप टेन्शन देतेस बरं का, अगोदर बाबांना सांगितलं पाहिजे. असं बाबांपासून जर लपून ठेवलं तर ते आपल्यावरती किती चिडतील, कळतंय का तुला? तर आता आई जी आहे ती वैदेहीचं बोलणं ऐकून खालीच बसते. त्यानंतर आता वैदेही चिडचिड करू लागते. तर आता आई बोलते की नक्कीच हिला भूक लागली असेल, हिला ना भूक लागल्यावरच हिला असं सुचतं, मी जाते आणि हिच्यासाठी जेवायला बनवते. तर आता आई जी आहे ती स्वयंपाकाला लागलेली आहे आणि त्याचनंतर वैदेही किचनमध्येच बसलेली असते. पण वैदेही मात्र एक शब्द न बोलता तशीच किचनवरती हातात ताट घेऊन बसलेली असते. आई जी आहे ती वैदेहीला सांगते की वैदेही जेवण करून घे. पण तिची बहीण आणि आई जी आहेत त्या दोघीही जणी तिच्याकडे पाहून निरीक्षण करू लागतात. तर मॅडम एका शब्दाने देखील काही बोलत नसते, नक्कीच काहीतरी घडलंय. आई वैदेहीला विचारू लागते की वैदेही काय गं अशी गप्प का आहेस, काही झालंय का?
हे बघ, तू जेव्हा अशी गप्प असतेस ना तेव्हा नक्कीच काहीतरी घडलेलं असतं. सांग बरं मला, नक्की काय झालंय? गावात आल्यानंतर काही झालंय का? तर आता वैदेही त्या दोघींनाही म्हणते की हो आई, आम्ही गावात आलो तेव्हा आम्हाला कळत नव्हतं की आपलं गाव कुठल्या साईडला आहे, कारण मी 3 वर्षांपासून गावात आली नाहीये आणि सगळंच काही बदलून गेलं. म्हणूनच आम्ही या गावाच्या नावाच्या पाठीवरचं पोस्टर काढायला गेलो तर ते त्या माईंचं पोस्टर होतं. तर तिथल्या माणसांनी आम्हाला अडवलं, पण आम्ही ते पोस्टर काढून टाकलं आणि त्या माणसानेच माझ्या मैत्रिणीचा हात पकडला, का तर आम्ही पोस्टर काढलं म्हणून. मग मी त्याच्या कानाखाली वाजवली आणि त्यानंतर ते चिडले आणि त्यांनी आमच्या बसचा पाठलाग केला आणि त्यानंतर त्यांनी आमची बसला आडवे झाले. बस समोरच ते झोपले आणि त्यानंतर आता तो तिथे तेजा आला. तेजा आल्यानंतर तेजाने आमच्या कोच सरच्या कानाखाली वाजवली. आमची काही चूक नसताना आम्ही फक्त तो पोस्टर काढला होता, पण त्या तेजाने कोच सरच्या कानाखाली मारली म्हणूनच माझी सटकली आहे. मी तर त्याला सोडलंच नसतं, पण तो हाती लागला नाही ना, तो तिथून निघून गेला. तर त्यानंतर आता इथे ह्या दोघीजणी वैदेहीचं बोलणं ऐकत असतात. त्यावेळी ह्या दोघीजणी शॉक झालेले असतात, कारण वैदेही ज्याच्या नादी लागली त्याचं नाव तेजा होतं, तेज प्रताप म्हणजेच माईंचा मुलगा. हे ऐकून आता दोघींनाही खूप टेन्शन येतं. वैदेही, तू कोणाला जाऊन नडली आहेस, तुला कळतंय का काही? हे बघ, तो माईंचा मुलगा आहे, या गावातला युवा नेता. तर आता इथे ती सांगू लागते की एकच वादा रमावतीचा वाघ तेजा दादा. इकडे तेजाचे जे काही मित्र आहेत ते सुद्धा इकडे तेजाच्या नाव नारा लावत होते आणि सगळेजण ढोल ताशा घेऊन डान्स करत होते, कारण आता इथे माई येणार होती. खरं तर यांनी गावामध्ये 100 होल्डर्स लावले आणि तेजाला सांगितलेलं काम तेजाने कंप्लीट देखील केलं, म्हणूनच आता सगळेजण डान्स करत असतात. तेवढ्या तिथेच एका मुलाने म्हणजे तिथल्याच एका माणसाने गुलाल फेकला. गुलाल फेकल्याने तेजाला खूप त्रास होत असतो. तो गुलाल त्याच्या डोळ्यात गेला आणि त्यानंतर मात्र त्याला त्याचा खूप त्रास होऊ लागतो. तेजाला लहानपणापासूनच या गुलालची खूप भीती वाटते आणि कसली तरी ॲलर्जी देखील असेल. तर आता एवढ्यात गुलाल पडल्याने तेजा खूपच वेड्यासारखा करू लागतो, त्याला त्रास व्हायला लागतो. इथे त्याच्या एका मित्राला प्रचंड त्या गुलालाबद्दल माहीत असतं की नक्कीच काहीतरी राज याच्यामागे अडलेला आहे, की एवढा त्रास या साध्या गुलालामुळे तेजाला होतोय. सगळेजण मित्र जे आहेत ते पाहू लागतात की तेजाला काय होतंय नक्की. इकडे वैदेहीची आई वैदेहीला समजावत असते की वैदेही, हे बघ, आता तू ह्या गावामध्ये आली आहे ना, तर प्लीज कोणाशी भांडण वगैरे करू नको आणि त्या तेजाने तुझा चेहरा पाहिला का गं? तर आता ती बोलते की नाही, तसं त्याने माझा चेहरा तर नाही पाहिला, पण आता मी त्याला सोडणार नाही. तर आता इथे ती बोलते की माझ्या कोच सरांच्या थोबाडात त्यांनी मारली, त्याची हिंमत कशी काय झाली. इकडे आता ह्या मुलाने, ज्या मुलाने गुलाल उधळला त्या मुलाला शोधून काढलेला आहे आणि तो त्याला दगडाने मारायला लागलेला आहे. तेवढ्या तेजा त्याला थांबवतो आणि म्हणतो की काय करतो, जरा थंड घे आणि आपलाच माणूस आहे तो, त्याला माहीत नसेल. हे बघ, त्याला सांग नीट समजावून, इथून पुढे असं काही करायचं नाही आहे आणि त्याला सोडून दे. इकडे लगेचच तो बोलतो की ठीक आहे असं म्हणत आता त्याचा मित्र जो आहे तो त्याचा तोंडाचा गुलाल वगैरे पुसायला येतो. आणि इकडे ह्या गुरुच्या कानात तेजाचाच एक मित्र बोलत असतो की अरे ह्या गुलालामागचं कारण तरी काय आहे. तर त्यावेळी तो बोलतो की हे बघ, याच्या मागे खूप मोठा भूतकाळ आहे, त्यामुळे तो जर उकरायला गेला ना तर खूप मोठं काहीतरी निघेल. तर आता इकडे तेवढ्यात माई आलेले आहेत आणि तेजाचं लक्ष माईंकडे जातं. इकडे वैदही जी आहे ती किचनमध्येच असतानाच बाबा तिथे आलेले आहेत. वैदही आता विचार करत असते की बाबा काय म्हणतील. बाबा आता तिच्याकडे पाहत असतात आणि बोलतात की कधी आलीस. त्यानंतर वैदही बोलते की आजच आले. पण आता इथे बाबा पुढे प्रश्न विचारणार तर इकडे आता माई आलेल्या आहेत. माई आल्यात म्हणून सगळेजणच नाचू लागतात आणि माई इथे हे सगळं पाहू लागतात. माईंनाही माहीत असतं की त्यांनी तेजाला काही काम दिलं आहे आणि नक्कीच ते काम कंप्लीटही झालेलं आहे. त्यानंतर माई ज्या आहेत त्या सगळ्यांनाच इथे बोलण्यासाठी आलेल्या असतात आणि आता इकडे माईंना तेजा कुठेच दिसत नाही, कारण तेजाच्या डोळ्यात गुलाल गेल्यामुळे तेजा एका साईडला थांबलेला असतो. तर आता माई प्रश्न विचारतात. तेवढ्यात आता तेजा कसा बसा माईंच्या समोर येतो आणि माईंना समोरच आता गुलाल पडलेला दिसतो आणि त्याचवेळी माई तिथल्या लोकांना विचारू लागते की इथे गुलाल कसा काय आला. तर आता माईंच्या लक्षात येतं की तेजाला नक्कीच या गुलालाचा त्रास झाला असेल, म्हणूनच माई इकडे तिकडे पाहू लागतात आणि माई प्रचंड चिडलेल्या आहेत आणि ती त्यांना उत्तर मागत असते. इकडे तेजाला माहीत आहे की माई आता भडकणार आहे, म्हणूनच तेजा माईच्या समोर येऊन उभा राहतो आणि माईंना सांगतो की माई, मी एकदम व्यवस्थित आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, एवढं काहीही झालेलं नाही आहे. इकडे आता वैदहीचे बाबा वैदहीच्या बहिणीला आणि आईंना विचारत असतात की ही इथं कशी काय. तर त्यावेळी आईला कळत नाही की काय सांगावं बाबांना नक्की. तर त्यावेळी इथे आई जी आहे ती म्हणते की ते काय आहे ना, आपल्या दीदीला पाहुणे पाहायला येणार आहेत ना, म्हणून मीच म्हटलं की तिला बोलावून घ्यावं. तर आता ते बोलतात की ठीक आहे, आलीच आहे तर तिला म्हणा मुलीसारखे कपडे घाल. तर आता ती बोलते की ठीक आहे, जा, मी तुमच्यासाठी चहा ठेवते, तुम्ही बसा असं म्हणत आता ती त्यांना जायला सांगते. तेवढ्यात ते बोलतात की ते गॅस सुरू आहे, काही कळतच नाही आहे, सारखं वेस्टेज वेस्टेज असं तिचे बाबा सारखं सारखं म्हणत असतात. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये तिचे बाबा जे आहे ते लक्ष घालत असतात. इकडे वैदेही जी आहे ती हाच विचार करते की मी एवढ्या वर्षातून आले, साधं बाबांनी मला विचारलं पण नाही की तू कशी आहे वगैरे. तर त्याचनंतर आता वैदेहीला त्याचं खूप वाईट वाटतं. इकडे आई तिच्या जवळ येते. आईला सगळं काही कळतं. वैदेहीच्या डोळ्यात पाणी असतं, कारण तिला फक्त एवढीच आशा होती की बाबांनी तिला विचारावं की तू कशी आहेस म्हणून. इकडे माई ज्या आहे त्या तेजाला विचारत असतात की तेजा, हे सगळं कसं काय झालं आणि हा गुलाल कोणी आणला इथे? तेजा बोलतो की माई, मी एकदम व्यवस्थित आहे. माई त्याच्या तोंडावरतून स्वतःच्या पदराने हात फिरवून पुसवायला लागते. त्यावेळी माईला तेजा बोलतो की माई, शपथ घेऊन सांगतो, मी एकदम ओके आहे. तर आता इथे माई बोलतात की हे बघ तेजा, कधीच स्वतःची शपथ घ्यायची नाही हां, ही शेवटची, कळलं? तर आता तेजा बोलतो की हो माई. त्यानंतर तेजा जो आहे तो विषय बदलण्याचा प्रयत्न करतो. तेजा इथे त्याच्या मित्रांना म्हणतो की तुम्ही माईंना सांगा ना की आपले 100 होल्डर्स लागले आहेत आणि माई तुम्ही जे काम सांगितलं होतं ते मी कंप्लीट केलं आहे. तर त्यानंतर आता सगळे मित्र इथे माईंना सांगू लागतात की हो, तेजा दादाने दिलेलं काम कंप्लीट केलं आहे. हे ऐकून आता माईंनाही खूप बरं वाटतं. इकडे वैदेहीचे बाबा जे आहेत ते हिशोब करत असतात. तेवढ्यात आई तिथे त्यांना पाणी घेऊन येते. पाणी घेऊन आल्यानंतर ती आई जी आहे ती बोलू लागते की वैदेही 3 वर्षातून घरी आली आहे आणि तुम्ही साधं आपल्या मुलीला विचारलं पण नाही की तू कशी आहेस. तर आता बाबा बोलतात की हे बघ, काही विचारायची गरज नाही आहे, ती दिसते ना एवढी धडधाकट समोर, आणि हे बघ मी तिच्यासमोर माझं नाव लावले ना एवढंच पुरेसं आहे. तर आता हे ऐकून आईंना प्रचंड राग येतो की हे असं कसं बोलू शकतात. त्यावेळी तेवढ्यातच बाबांना एक फोन येतो आणि फोन आल्यानंतर बाबा फोनवरतीच बोलत बसतात. इकडे आता माई ज्या आहेत त्या बसलेल्या आहेत आणि तेजाच्या कार्यकर्त्याला मुलगा झालेला आहे, म्हणूनच तो मुलगा आता माईंना दाखवण्यासाठी त्याने आणलेला असतो. तर आता इथे तेजा माईंना सांगतो की आपल्या याला मुलगा झालेला आहे. तर माई बोलतात की ठीक आहे, घेऊन ये. तर आता ते आणि त्याची बायको दोघेही जण आलेले असतात. तेवढ्यात माई त्याच्या मुलावरून पैसे ओवाळतात आणि त्यानंतर माई त्या दोघांना विचारतात की याचं नाव काय आहे. तर आता तेवढ्यात त्या बाळाचे पप्पा जे आहेत ते म्हणतात की आणखी ना काही नाव सुचवलंच नाही आहे, तसंच तुम्हीच नाव सुचवा ना एखादं छान असं, म्हणजेच प्रतापदादासारखं. तर त्यावेळी आता इथे माई बोलतात की ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला असं वाटतं की आपला तेज प्रतापसारखं तुम्हाला नाव हवं आहे ना, ठीक आहे, तर आजपासून याचं नाव प्रताप.
त्यानंतर आता इथे माई सगळ्यांसमोर म्हणते की याचं नाव जरी प्रताप असलं तर तेज प्रताप हा एकच असेल आणि तो म्हणजे माझा तेजा. आणि माई त्या दोघांना आणखीन एक गोष्ट समजावून सांगते, आजपासून तुम्ही या मुलाचे आई वडील जरी असलात ना तरीही त्या मुलाचे मायबाप हा तेज प्रताप असेल. तर असं बोलल्यानंतर सगळेजण टाळ्या वाजवतात आणि तेजाला देखील प्रचंड आनंद होतो. इकडे मंदिरा जी आहे ती आता वैदेहीला कॉल करत असते आणि वैदेहीला कॉल करून विचारते की तू कशी आहेस. त्यानंतर वैदेही बोलते की मी ठीक आहे, पण कोच सर कसे आहेत? तर आता मंदिरा बोलते की हां, कोच सर पण ठीक आहेत, पण मी तुला हे सांगण्यासाठी फोन केला होता की जे काही झालं आहे ते आजची आज इथेच विसरून जायचे, पुढे काही लक्षात ठेवून काही गोंधळ घालायचा नाही आणि हेच मला कोच सरांनी सांगितलं आहे की तुला सांगायला. तर आता इथे ही जी वैदेही आहे ती त्या तिच्या मंदिराला म्हणजेच तिच्या मैत्रिणीला म्हणते की हे बघ, जे काही झालं आहे ते तर मी विसरूच शकत नाही आणि पुढे काय करायचे ते तर मी नक्की पाहणार. इकडे आता माई ज्या आहेत त्या या मुलाचं नाव ठेवतात आणि त्याचनंतर आता हे जे बाळ आहे त्याचं बारसं इथं झालेलं आहे. सगळेजण म्हणू लागतात. तेजा म्हणतात की आजपासून याचं नाव प्रताप आणि आता याचं बारसंच झालं आहे. इकडे पुढील येणाऱ्या भागात वैदेही तेजाला भिडली आहे. आता तेजा वैदेहीला इथे बोलतो, कारण वैदेही एवढी धाडसी आणि गावातील एकच जी अशी आहे की ती तेजासमोर बोलते आहे आणि ते पाहूनच आता ते त्याला पहिल्याच नजरेत वैदेही आवडलेली आहे आणि तोच वैदेहीला म्हणत असतो की जे काही करेल ते तुझ्यासाठी आणि तुझ्या संगच. असं बोलून आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.